मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपले बरेच प्रश्न येत आहेत. काही प्रश्नाचे कमेंटमध्ये उत्तरं देणं हे शक्य होत नाही, कारण उत्तर दिलं तरी ते उत्तर समजणार नाही. जसं की निकालाच्या अपेक्षेचा चार्ट जो जो की ब्ल्यू रंगामध्ये आपण दाखवतो, तर तो चार्ट कुठं बघायचा हा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारलेला आहे. त्याचबरोबर इतर यूट्यूब चॅनलवरही हा प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारलेला आहे, पण कोणीही त्याचं उत्तर दिलं नाही. पण ह्या चार्टला कुठं बघायचं याचं उत्तर मी ह्या व्हिडिओच्या नंतर एक व्हिडिओ पोस्ट करणार आहे. थोडासा उशिरा होईल किंवा उद्या सकाळी तो पोस्ट केला जाईल. तर त्या व्हिडिओमध्ये आपल्या ह्या प्रश्नाची उत्तरं मी देणार आहे. त्याच्याबरोबर small cap, mid cap, large cap हे काय आहे ते कसं बघायचं, किंवा स्क्रीनरवर शेअर कसा चेक करायचा, स्क्रीनरवर अजून काय काय गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील ते, त्याचबरोबर एखादा शेअर जर पडला किंवा एखादा शेअर जर वाढला तर तो का वाढला किंवा का पडला ह्याची काही न्यूज आहे का, तर ती न्यूज कुठं चेक करायची, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरचा एक व्हिडिओ मी बनवणार आहे. तो व्हिडिओ आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी पोस्ट करील, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. कारण आपण मार्केटमध्ये जर नवीन असू तर आपल्याला प्रत्येक शेअरचा अभ्यास करता आला पाहिजे, प्रत्येक गोष्ट आपल्याला ती काढता आली पाहिजे. गुगलवरून म्हणा, गुगल फायनान्सवरून म्हणा, किंवा कुठूनही आपण ती कशी काढतो, कशी बघतो हे जर आपल्याला चेक करता आलं तर आपण दुसऱ्यावर अवलंबून राहणार नाही. तर तो एकदम माहितीपर असा चांगला व्हिडिओ होणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. ह्या व्हिडिओमध्ये आपण चार अशा कंपन्या पाहणार आहोत की चारही कंपन्या आपल्याला गुंतवणुकीच्या संधी देत नाहीत. पाच दहा टक्के पडल्या की तिथून वर निघून जातात. तर ह्या चार कंपन्यामध्ये आपल्याला त्याच रेंजमध्ये मग गुंतवणूक करावं लागेल. आपण पंधरा वीस टक्क्याची जर वाट पाहत बसलो तर ह्या आपल्याला गुंतवणुकीची संधी देणार नाहीत. आणि ह्या चारही कंपन्या ज्या आहेत त्या अशा धावत्या कंपन्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोड्या खाली पडल्या तरच आपल्याला त्याच्यात पटकन गुंतवणूक करून पुढं निघायचं आहे. तर ह्या कोणत्या कंपन्या आहेत त्या आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी आपण आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जवळपास फ्लॅट क्लोज आहे. तेवीस अंकाची वाढ आहे बी एस ई सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टीमध्ये एक पॉईंट पंचवीस टक्के पंचवीस अंकाची वाढ आहे. निफ्टी बँकमध्ये एकशे दहा अंकाची वाढ आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेडमध्ये एक टक्का जवळपास पाचशे त्र्याण्णव अंकाची वाढ आपण बघू शकतो. विक्रमी उच्चांक उच्चांकानंतर बाजारात नफा बुकिंग. सेन्सेक्स निफ्टी वरच्या स्तरावरून घसरल्यानंतर बंद. मार्केट रुपये तीन लाख कोटीचा नफा. मार्केटला जवळपास तीन लाख कोटीचा आज नफा झाला आहे, म्हणजे आज आपला पोर्टफोलिओ प्लस झालेला तुम्हाला पाहायला मिळाला असेल. या शेअरच्या आधारे गुंतवणूकदारांची संपत्ती वाढली. तर कोणत्या शेअरनं गुंतवणूकदाराची संपत्ती वाढली बघू.
प्रॉफिट बुकिंगमुळे आज एकोणतीस जुलै रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांक जवळपास सपाट बंद झाले. मात्र मिड कॅप आणि स्मॉल कॅप हे जे शेअर आहेत, स्मॉल कॅप आणि मिड कॅप ज्यांच्याकडे असतील त्यांचा पोर्टफोलिओ आज जास्त प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. समभागामध्ये जोरदार वाढ झाली. स्मॉल कॅप आणि मिड कॅप जास्त वाढलेले आहेत, त्यामुळे आपला पोर्टफोलिओ हे प्लस झालेला आहे. B S E mid cap निर्देशांक पॉईंट आठ टक्क्यां पॉट I point ऐंशी टक्क्यांच्या वाढीसह आणि स्मॉल कॅप निर्देशांक एक पॉईंट सतरा टक्क्याच्या वाढीसह बंद झाला. यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात सुमारे तीन पॉईंट चौदा लाख कोटीची वाढ झालेली आहे. तर आपण ज्या आता कंपन्या बघणार आहोत त्याच्यामधली पहिली कंपनी आहे के ई आय इंडस्ट्रीज. चार हजार तीनशे चोवीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. वायर आणि केबल बनवते ही कंपनी आणि चांगली कंपनी आहे. ही आपल्याला गुंतवणुकीची संधी देत नाही. एकोणचाळीस हजाराचं मार्केट कॅप असलेला आपण बघू शकतो. पी सदुसष्ट पॉईंट दोनचा आहे, आर ओ सी सत्तावीस पॉईंट दोन, आर ओ ई वीस आहे, फेस व्हॅल्यू दोन आहे, एकवीस पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ आणि सदोतीस पॉईंट एकची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस कंपनीचे वाढत आहेत, कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे, त्याबरोबर शेअरही पळत असलेला आपण बघू शकतो. मिडियन पी अठ्ठावीसचा आहे, कंपनी बरीच वर ट्रेड करत आहे आणि जसे ई पी एस वाढत आहेत तसाच शेअर पण वर वर जात असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा शेअर आपल्याला धावताच पळ पकडावा लागेल. कंपनी जवळपास डेप्ट फ्री असलेली आपण बघू शकतो. हिचं सेल्स जर बघितले आपण मार्च दोन हजार तेराला सोळाशे अठ्ठावन्न करोडचे सेल्स आपण बघू शकतो, ते आठ हजार करोडचे झालेले आहेत आणि नेट प्रॉफिट सव्वीस करोडचं पाचशे एक्क्याऐंशी करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे sales growth profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि गुंतवणूकदाराला दहा वर्षात त्रेसष्टचा सी ए जी आर, पाच वर्षात अठ्ठावन्नचा, तीन वर्षात त्र्याऐंशीचा आणि एका वर्षात एकोणऐंशीचा सी ए जी आर, म्हणजे ह्या कंपनीनं करोडो रुपये गुंतवणूकदाराला बनवून दिलेत. दहा वर्षाचा जर त्रेसष्टचा सी ए जी आर असेल, अठ्ठावन्नचा जरी दिला दहा वर्षात सी ए जी आर तर एका लाखाचे एक कोटी होतात. तर अशी ही कोटी रुपये बनवणारी कंपनी आहे. तर इथून पुढे ही कंपनी असा पैसा बनवून देऊ शकते, कारण इथून पुढेही ह्या सेक्टरला ग्रोथ आहे. रिझर्व्ह जर बघितलं, इथं रिझर्व्ह बघू शकता तीन हजार एकशे तीस करोड आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे सहासष्ट करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघितला तर आपल्याला लक्षात येईल की कंपनी संधीच देत नाही, सतत कंपनी वर जात आहे. त्यामुळं थोड्याशा डीपला आपल्याला ह्याच्यामध्ये अशी गुंतवणूक करावं लागेल. इथं थोडीशी डीप मिळाली होती, तिथून थोडीशी कंपनी वर आली, वीस टक्क्याची वाट पाहायला म्हणजे आपल्याला तेवढा वेळच देत नाही कंपनी. आणि ह्या कंपनीची आपण सहसा चर्चा करत नाही, कारण पंधरा टक्के वीस टक्क्याच्या पुढे गेली तर आपण चर्चा करत असतो, पण ही कंपनी वीस टक्क्याला येऊन गेली. इथं बघू शकता तुम्ही पाच हजाराला गेलेली कंपनी चार हजाराला येऊन गेली, चार हजार तीनशे चोवीसवर कंपनी ट्रेड करत आहे. तेरा चौदा टक्क्याचं अजूनही वरून डिस्काउंट आहे. तर ही कंपनी पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे अशी कंपनी आहे. भविष्यातही ही कंपनी चांगला पैसा बनवून देईल.
पुढची कंपनी आहे पॉलीकॅब. त्याच क्षेत्रातली ही एक कंपनी वायर केबलची, सहा हजार पाचशे बहात्तरवर ही कंपनी ट्रेड करत आहे. मार्केट कॅप अठ्ठ्याण्णव हजार करोडचा आहे, म्हणजे के ई एपेक्षा जास्त आहे. स्टॉकचा पी जर पाहिला तर पंचावन्न पॉईंट पाचचा आहे, आर ओ सी एकतीस पॉईंट तीन, आर ओ ई तेवीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहाची आहे, बावीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि पासष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ही पण ई पी एस वाढत आहेत, बघू शकता. मिडियन पी सदोतीस पॉईंट तीनचा आहे इथं आणि कंपनी ई पी एस सारखीच वर गेलेली आपण इथं बघू शकतो. त्यामुळं कंपनी ही खाली मिळत नाही. मिडियन पीच्या जवळ इथं मिळाली होती एकदा, ज्यावेळेस चार हजाराला ती आली होती त्यावेळेसही गुंतवणुकीची चांगली संधी होती ह्या कंपनीमध्ये आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो. हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार चौदापासूनचे सेल्स आहेत, तीन हजार नऊशे शहाऐंशी करोडचे सेल्स आहेत, अठरा हजारापर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट प्रॉफिट एकोणनव्वद करोडचं नेट प्रॉफिट हे अठराशे करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे आणि गुंतवणूकदाराला पाच वर्षात चौसष्टचा सी ए जी आर बनवून दिला आहे. म्हणजे के ई आय सारखाच हिनं पण C A G R, K E आयचा पाच वर्षाचा अठ्ठावन्नचा होता, अठ्ठावन्नच्या आसपास, आणि हिचा चौसष्टचा आहे, म्हणजे त्याच्यासारखाच पैसा ही पण बनवू शकते. आणि हा सी ए जी आर दहा वर्ष जर दिला तर ही कंपनी एका लाखाचे एक कोटीपेक्षा जास्त पैसा बनवू शकते. तीन वर्षाचा बावन्नचा आहे आणि चालू वर्षामध्ये अडोतीसचा सी ए जी आर आपल्याला पाहायला मिळतोय. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व जर पाहिलं आपण, हे रिझर्व आहे, आठ हजार करोडचं रिझर्व आहे आणि एकशे एकसष्ट करोडचं कर्ज आपण बघू शकतो. चार्ट बघा, इथं ब्रेकआउट देऊन जेव्हा वर गेली होती तिथंच जेव्हा पडली होती त्यावेळेस सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. चार हजाराच्या आसपास तो सपोर्ट होता, त्यावेळेस गुंतवणुकीची चांगली संधी होती, कारण एवढा डीप कुठेही आपल्याला याच्या चार्टमध्ये पाहायला मिळत नाही जो की इथं मिळाला होता. तर आता कंपनी सहा हजार पाचशे त्र्याऐंशीवर ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीलाही आपल्याला धावतच पकडावं लागेल. तर पोर्टफोलिओमध्ये नसेल तर ही कंपनी तुम्ही वॉच लिस्टमध्ये ठेवा. के ई आय आणि पॉलीकॅब ह्या कंपन्या थोड्याशाही जर डीपमध्ये आपल्याला भेटत असतील तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही. दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत. पुढची कंपनी आहे ट्यूब इन्व्हेस्टमेंट ऑफ इंडिया. He company तशीच आहे, चार हजार एकशे चौवेचाळीसवर ही ट्रेड करत आहे आणि ही कंपनी लीडिंग मॅन्युफॅक्चरर आहे. Wide range of products, major industries, automotive, railway, construction, mining, agriculture, म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये ज्यांना गुंतवणूक करायची ते सगळे क्षेत्र ह्या एका कंपनीमध्ये कव्हर होत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मार्केट कॅप ऐंशी हजार करोडचा आहे. स्टॉकचा पी सदुसष्टचा आहे, आर ओ सी सव्वीस पॉईंट तीन, आर ओ ई सव्वीस पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू एकची आहे, प्रॉफिट ग्रोथ सव्वीस पॉईंट सहाची आहे आणि प्रमोटर होल्डिंग आपल्याला पंचेचाळीसची पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस आपण बघू शकतो कंटिन्यू वाढलेले आहेत आणि आता सध्या ही कंपनी मिडियन पीच्या जवळ ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणुकीची संधी शोधू शकतो. एकसष्ट पॉईंट पाचचा मिडियन पी आहे.
सेल्स बघा, चार हजार चारशे एकोणऐंशी करोडचे सेल्स आहेत दोन हजार सतराला, ते आता सोळा हजार आठशे नव्वद करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट एकशे चौऱ्याहत्तर करोडचा आहे, ते सतराशे तेवीस करोडपर्यंत आलेले आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही चांगल्या डबल डिजिट आहेत. आणि गुंतवणूकदाराला पाच वर्षात चौसष्ट, तीन वर्षात पंचावन्न आणि एक वर्षात चौतीस टक्क्याचा सी ए जी आर आहे. ह्या तिन्ही कंपन्याचे सी ए जी आर पन्नासच्या पुढं असलेले आपण पाहिलेले आहेत. म्हणजे ह्या कंपन्या करोडो रुपये बनवण्याची ताकद असलेल्या आहेत असं आकड्यावरून दिसत आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर पाच हजार ऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं इथं कर्ज आहे आठशे शहाण्णव करोडचं कर्ज, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. ही कंपनी कंटिन्यू वर जात आहे. हा सपोर्ट घेत घेत कंपनी वर निघालेली आहे, आपण बघू शकतो. हा रेजिस्टन्स आहे, तर सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या मध्ये चार हजार एकशे चौवेचाळीसवर कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्याही कंपनीला आपल्याला असंच पकडावं लागेल. जर ही कंपनी चार हजाराच्या खाली मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर ज्यांच्याकडे ही कंपनी नसेल सध्याही या कंपनीमध्ये पहिला हप्ता ते लावू शकतात. आता ह्याच्यानंतर एक छोटी कंपनी तुम्हाला दाखवणार आहे, नवीन लिस्ट झालेली कंपनी आधार हाऊसिंग फायनान्स. चार चारशे बासष्टवर कंपनी ट्रेड करत आहे. आज चार पॉईंट चौदा टक्के ही वाढलेली आहे. आणि ही कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर एकोणीस हजार करोड एकोणीस हजार सातशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर सव्वीस पॉईंट तीनचा आहे. आर ओ सी अकरा पॉईंट चार, आर ओ ई अठरा पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दहा, बत्तीस पॉईंट नऊ, जवळपास तेहतीस प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग शहात्तर पॉईंट पाचची पाहायला मिळते. नवीन लिस्ट झालेली एकच क्वार्टर आलेला आहे, त्यामुळं इथं आपल्याला फी बघण्याचं काही हे नाही. पुढं बघूया सेल्स या कंपनीची बघितली आपण तर मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत बाराशे सहासष्ट करोड, तेराशे अडुसष्ट करोड, पंधराशे पंच्याहत्तर, सतराशे अठ्ठावीस, दोन हजार आणि पंचवीसशे सत्याऐंशी. सतत सेल्स वाढवलेत या कंपनीनं. एकशे बासष्ट करोडचं प्रॉफिट, एकशे एकोणनव्वद करोड, तीनशे चाळीस करोड, चारशे पंचेचाळीस करोड, पाचशे पंचेचाळीस आणि सातशे पन्नास. प्रॉफिटही ह्या कंपनीचं सतत वाढलेलं आहे. नवीन लिस्ट झालेली आहे, नवीन कंपनी आहे, सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढलेले आहेत. तर ह्या कंपनीत संधी असू शकते, आपल्याला ही कंपनी मल्टीबॅगर रिटर्न देऊ शकते. कोणताही कॉल टिप नाही, पण आकडे असं दाखवत आहेत. प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ चांगली आपल्याला पाहायला मिळते आणि इथं आपल्याला सी ए जी आरही ही कंपनी चांगले बनवून देणार आहे, कारण आकडे तसे दिसत आहेत. तर ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणुकीची संधी शोधू शकतो. रिझर्व्ह जर पाहिलं तर चार हजार करोडचं रिझर्व्ह आहे. फायनान्स कंपनी असल्यामुळं कर्ज जे आहे ते तेरा हजार करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर हे आपण इग्नोर करू शकतो. ही कंपनी जेव्हापासून लिस्ट झाली तेव्हापासून बघू शकता, इथं लिस्ट झाली, वर पुन्हा खाली, पुन्हा वर, थोडीशी डीप, थोडीशी डीप आणि थोड्याशा डीपून आता पुन्हा ती वर निघालेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता चारशे एकोणसाठवर कंपनी ट्रेड करत आहे. चारशे पन्नासच्या खाली थोडी आली होती. तर ही गुंतवणुकीची संधी अशीच ह्या कंपनीला आपल्याला शोधावी लागेल. तर ह्या होत्या चार कंपन्या ज्या आपल्याला गुंतवणुकीच्या संध्या देत नाहीत. ही एक नवीन कंपनी आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आणि पैशानं जर पाहिलं तर पैशानं सुद्धा ही साडेचारशे रुपयाच्या आसपास असलेली कंपनी आहे. तर त्याप्रमाणेही तुम्ही विचार करू शकता. ग्रोथ सगळ्या कंपन्या, ह्या चारही कंपन्यामध्ये ग्रोथ आहे. पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या ह्या चारही कंपन्या आहेत. तर ह्या कंपन्यामध्ये आपण कोणती निवडता तर ते महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे एखादी कंपनी निवडून तुम्ही ठेवू शकता. तर चारही ठेवायच्या म्हणजे चारही घ्यायच्या नाहीत. तर वायर आणि केबलची के I किंवा पॉलीकॅब आहे दोन्हीपैकी एक घ्यायची. ट्यूब इन्व्हेस्टमेंट घेऊ शकता आणि हाऊसिंग फायनान्समधली ही पण घेऊ शकता. तर असं तुम्ही करू शकता. त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्यावा. अभ्यास म्हणून हा बनवलेला व्हिडिओ आहे. तुम्ही या चारही कंपन्यावर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.